ज्यावेळेस या पृथ्वीवरती आपला जन्म होतो त्यावेळेस सगळ्यात जास्त खुश कोण होतं माहिती आहे? आपले आई आणि बाबा. त्यांचं जगच बनून जातो आपण. ज्यावेळेस आपण इथं जन्माला येतो त्या दिवसापासून त्यांचं जगच बनून जातो आपण. आपल्यामध्येच ते रमून जातात. आईचा तर पूर्ण दिवस आपल्यामध्ये जातो. आपल्याला खेळवणे, खाऊ घालणे, झोपवणे यातच तिचा दिवस जातो. मग ती आपल्याला बोलायला शिकवते, चालायला शिकवते. आणि आपले बाबा आल्यानंतर सुरुवातीला विचारतात, बाळ काय करतो, खेळतोय का, झोपलाय का? किंवा बाबाच्या खांद्यावरती फिरवणं, पाठीवरती बसून घोडा घोडा खेळवणं आणि बाजारामध्ये नेऊन खेळणं घेऊन देणं, ह्याच्यातच त्यांचा दिवस जातो. पण काय होतं माहिती आहे, जसं आपण मोठे होतो ना त्यावेळेस त्यांच्यावर आपण रागवलं जातो, त्यांना उलट बोलतो. आणि ज्या आईने आपल्याला बोलायला शिकवलं, काका मामा असे हावभाव करून आपल्याला बोलायला शिकवलं, त्याच आईबाबाला आपण आपल्या जिभेची ताकद दाखवायला लागतो. ही जिभेची ताकद त्यांना दाखवणं बरोबर आहे का? सांगा बरं, चुकीचंच आहे ना? आणि मुलं असो या मुली, सगळ्यांनाच आजकाल खूप राग येतो आणि सगळ्यांच्याकडूनच असं होतं की ते आईवडिलांना काहीतरी बोलतात, उलट वगैरे बोलतात आणि आईवडिलांना वाईट वाटतं. त्यामुळे सगळ्या मुलामुलींनी थोडीशी आपल्या रागावर कंट्रोल करावं आणि आपल्या आईवडिलांचं मन दुखू नये. आणि त्याचबरोबर आपणसुद्धा म्हणजे पॅरेंट्स लोकांनीसुद्धा ही काळजी घेऊ की आपली काळजी ही अति होऊ नये आणि मुलांना त्याचं बर्डन येऊ नये. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? हो, आपल्याला छानच राहायचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस छान राहणार त्याच वेळी आपण सर्वांची काळजी घेऊ शकू, आपल्या घराची काळजी घेऊ शकू. त्यामुळं स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना आनंदित ठेवा. तर चला मग आजचा विषय आहे माझा थोडासा वैचारिक विचार करायला लावणारा. म्हणजे मला नेहमीच असे विचार येतात, याबद्दल विचार येतात, ते म्हणजे आत्ताची पिढी, आत्ताची मुलं किंवा तरुण सध्याला मोबाईलमुळे तर खरं त्यांचा सहवास आपल्यापासून खूपच लांबलेला आहे. आता सध्याला मोबाईलमध्येच खूप खूप म्हणजे असे प्रमाणाबाहेर मुलं अडकले जात आहेत. त्यामुळं आपल्यासोबत त्यांच्यासोबत संवाद वगैरे आपला होत नाही आणि या ह्याच्याने सुद्धा मुले थोडीशी आपल्यापासून दुरावत आहेत. तर मग त्याचा परिणाम काय होतो, मुलांमध्ये आपल्याविषयी जास्त प्रेम, माया हे असं वाटतं की कमी होते का काय, हे कळत नाही. खरंच म्हणजे या त्यांच्या अशा वागण्यामुळं कळत नाही की काय होतं आहे नक्की.
आपण लहानपणापासून आपल्या आईबाबासोबत राहतो आणि त्यांच्यासोबतच मग एखाद्या गोष्टीवरती भांडणे, रागवणे हे कुठंतरी खटकलं जातं. आपल्याला ते बोलतात, मला मान्य आहे. आपले आईवडील आपल्याला रागवतात, बोलतात किंवा अभ्यासाचा तगादा लावतात, काहीतरी कर वगैरे वगैरे. म्हणजे खूप सारे असे असतात की आई वडील आपल्याला सांगत असतात. पण ते का सांगत असतात बरं? कारण की त्यांना आपली काळजी असते. आपली प्रगती व्हावी हे त्यांना नेहमीच वाटत असतं. किंवा आता सध्याला एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये माझा मुलगा कुठं मागे राहायला नको किंवा काहीतरी त्यांना उदरनिर्वाहासाठी का होईना त्यांनी काहीतरी केलं पाहिजे किंवा जास्त मोबाईलच्या नादी नको लागू बाबा, कारण आता सध्याला काय होतं आहे, मोबाईलमुळं खूप सारे आजार होत आहेत किंवा जसं मी आता म्हटलं, मुलं आपल्यापासून थोडंसं दुरावत आहेत, म्हणजे ते एकांतामध्ये राहणं त्यांना आवडायला लागले. मग कुठले आजार होणं किंवा हेडफोन वापरून कानाचे प्रॉब्लेम होणं, हे सगळं आता प्रकार वाढले आहे. आणि मग त्यामुळं काय होतं की आपल्या मुलांना काही प्रॉब्लेम होऊ नये यासाठी मग ते आपल्याला मोबाईलसाठी असू दे, अभ्यासासाठी असू दे, खाण्यापिण्यासाठी असू दे, तगादा लावत असतात की असं कर, तसं कर, तसं कर. आणि मग हे सगळं त्यांच्या प्रेमापोटी किंवा काळजीपोटी. मला मान्य आहे, कारण की काही म्हणजे काही जण म्हणतात की काळजी करावी पण आटोक्यामध्ये. आणि ते खरं समजते आता. असं वाटतं की नाही, काळजी करावी पण इतपत करावी म्हणजे की त्यांना ते योग्य वाटेल, म्हणजे मुलांना छान वाटेल. पण असं नको व्हायला की त्यांना बंदिस्त झाल्यासारखं वाटते आणि मग त्यांना वाटतं की काय हे किरकिरी काय, मग ते थोडेसे वैतागले जातात. मग त्यांना आईवडिलाचा जे सहवास आहे त्यांना एवढा नकोसं वाटतं. मग त्यांना मित्रमंडळी चांगले वाटतात, मित्रमंडळीमध्ये राहणं चांगलं वाटतं. आणि मग ते आईवडिलांना थोडेसे चिडचिड करणं किंवा थोडंसं रागवलं जाणं किंवा काहीतरी भांडल्यासारखे बोलणं, जोरात बोलणं, हे असे प्रकार वाढत आहेत. पण मला जसं मी म्हणलं की आपली काळजी असावी पण त्यांना बंदिस्त होईल असं त्यांना वाटत असेल तर तेवढी काळजी नको करायला. त्याचप्रकारे मला हे सुद्धा मान्य आहे की आपण ज्यावेळेस जास्त मुलांना एखाद्या गोष्टीचा तगादा लावतो तर त्यांनासुद्धा इरिटेड वाटतं. मग मला काय वाटतं इथं की ठीक आहे, मुलांना आपण हे सगळं त्यांना सांगतो आपण, त्यांना ते इरिटेड वाटतं किंवा ते मोठे झाले त्यांनासुद्धा भावना आहे, त्यांनासुद्धा राग येतो त्यांनासुद्धा त्यांची मतं आहे, त्यांची मतं म्हणजे आपल्याला ते सांगण्याचा त्यांनासुद्धा हक्क आहे. पण मी काय म्हणते की हे सगळं ठीक आहे, ओके आहे, पण ज्यावेळेस ह्या गोष्टी आपण आईवडिलांना आपल्या सांगतो त्यावेळेस एखाद्या वेळेस ठीक आहे, आईवडिलांना थोडासा राग आला, तुम्हालासुद्धा येऊ शकतो, कारण की तुम्ही मोठे झालात, तुम्हाला तुमचं मत आहे, तुम्हालासुद्धा राग येतो. पण मला एवढंच बोलावंसं वाटतं की त्या रागाच्या भरामध्ये आपण आईवडिलांना असं काही बोलू नये की ते त्यांच्या मनाला लागेल, त्यांना वाईट वाटेल, असं आपण त्यांना काही बोलू नये असं मला वाटतं. आणि आईवडिलांनासुद्धा हे सांगू इच्छिते की आपली काळजी ही आटोक्यामध्ये असावी. हे रागाचा प्रकार आता सध्याला सगळ्यांनाच वाढलेला आहे. खरं असं म्हणतो पण आपण लहान बाळापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आता राग जास्त यायला लागलेला आहे. भले ते छोटी मुलं असो की त्यांची जिद्द पूर्ण नाही केली, कुठली कुठली इच्छा त्यांची अपूर्ण ठेवली, त्यांना काही घेऊन नाही दिलं तरी त्यांना राग येतो. किशोरवयीन मुलं असतील तर त्यांच्या थोडीशी मोठी झाली म्हणून त्यांना काही जास्त बोललं तरी त्यांना राग येतो. आणि त्याचबरोबर आता ह्यांचा राग समजू शकते की लहान असल्यामुळे त्याला समज नसते म्हणून त्याला राग येतो. आणि किशोरवयीन मुलांना असं वाटतं की आईवडिलांनी जास्त त्यांना काही म्हणू नये म्हणून राग येतो. आणि त्याचबरोबर म्हणजे लग्न वगैरे झालेले आहेत त्यांचासुद्धा हाच प्रकार होतो की बाहेर जॉबचा टेन्शन किंवा आपल्याला घरदार चालवायचे, काही असे गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्याला टेन्शन येतं आणि त्या टेन्शनमध्ये आपल्याला खूप सारा राग येतो. पण त्या रागाच्या भरात भले ते मोठे असो ना लहान असो, रागाच्या भरात आईवडिलांना असं काही बोलू नये की त्यांना ते मनाला लागेल आणि ते त्याच गोष्टीला त्यांना झुरल्या जातील, म्हणजे त्यांना ते काळजी वाटेल. इतपत आपण अशी काळजी घ्या. आपण सुद्धा हे प्रयत्न करूया की मुलांची काळजी घेऊ, पण त्यांना ती काळजी त्यांना बंदिस्त वाटेल, त्यांना जास्त त्रासदायक वाटेल असं त्यांना वाटू नये, ही सुद्धा आपण जे पॅरेंट्स लोक आहेत ते सुद्धा आपण ही काळजी घेऊ. तर हे कसं म्हणजे जे आजूबाजूचं वातावरण आहे किंवा प्रत्येकाच्या घरात म्हणू शकते मी, इथून तिथून म्हणजे खूप जणांचं ऐकण्यात येतं, बघण्यात येतं, हे सगळं मग माझ्या डोक्यात असं वाटतं की खरंच बाबा प्रत्येक आईवडिलांचं मन सारखंच असतं, म्हणजे प्रत्येकाला आपल्या मुलांची काळजीच वाटते, त्यामुळे ते बोलल्या जातात आणि मग त्यांच्या थोड्याशा भावना समजू शकतात, कारण की मी सुद्धा एक आई आहे, त्यामुळे त्यांच्या भावना कळू शकतात. मग त्यांचं बोलणं जेव्हा ऐकलं किंवा कुठं काही बघितलं तर हे गोष्टी मला विचार करण्यास भाग पडतात की कसं म्हणजे का मग आईवडिलांनी काय वागावं, कसं वागावं, जेणेकरून मुलांना ते व्यवस्थित हँडल करू शकतील. मग अशा गोष्टीवर मी थोडंसं निरीक्षण करते. पण ही गोष्ट माझ्या मनात चालत होती की मुलांना आपण काळजीच्या हेतूने आपण त्यांना बोलत असतो, पण मुलांना मी एवढंच सांगू इच्छिते की रागाच्या भरात आपल्या आईवडिलांना तुम्ही त्रासदायक असं बोलू नका. आणि ज्या जिभेला वळवण्यासाठी कसं वळवावं, काय करावं, आई कसं म्हणावं, बाबा कसं म्हणावं, हे ज्या आईने आपल्याला शिकवलं त्या आईवडिलांना आपण आपल्या जिभेची ताकद दाखवू नये असं मला वाटतं. ठीक आहे, तुम्हाला राग येतो, ओके, पण एवढंच की काही त्यांना त्रासदायक वाटेल असं बोलू नये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझे जे विचार आहेत ते कसे वाटले हे मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला या पालकाबद्दल, मुलांबद्दल काही सांगायचं असेल तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला परत एकदा सांगते, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण ज्यावेळेस बेल आयकॉन दाबसाल त्याच वेळेस तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील आणि माझे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.